नमस्कार मंडळी, आपण पाहता श्री मारोती संस्थान पळसोद सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून दरवर्षी या ठिकाणी हजारो भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेतात आणि साप्ताहिक सोहळ्यामध्ये गावातील आणि परिसरातील असंख्य नागरिक या सोहळ्यात येऊन हा आनंदाने सोहळा साजरा करतात. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे 185 वर्षापूर्वी या ठिकाणी हा सोहळा सुरू करण्यात आला होता. येथील गावकरी सांगतात की गावात एक थेंबही पावसाचा पडला नव्हता आणि सर्व गावकरी चिंतित पडले होते. यावेळी वयोवृद्ध लोकांनी श्री मारुती रायाला साकडं घातलं आणि गावात पाऊस पडावा, वर्ष चांगलं जावं या हेतूने 7 दिवस नामस्मरण करून श्री मारुती रायाला साकडं घालून या ठिकाणी 7व्या दिवशी भयंकर पाऊस पडला आणि या पावसामुळे या ठिकाणच्या लोक शेतजमीन पिकली आणि गावात सर्व सुखी समाधानाने लोक जगू लागले. ही या गावची परंपरा त्या वर्षापासून आजपर्यंतही कायम सुरू आहे. या परंपरेनुसार दरवर्षी या गावात मोठ्या प्रमाणावर पाऊस होऊन या ठिकाणी गावकऱ्यांचे समाधान यातच आहे की श्री मारुती राया आमच्यासाठी दरवर्षी भरपूर पाऊस पाठवते आणि आम्हाला चांगले सुखी समाधानाचे दिवस जातात. यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित केला जाते. या कार्यक्रमप्रसंगी 2 दिवस या ठिकाणी यात्रा भरण्यात येते आणि यात्रेसाठी सर्व माहेरवाशिणी या ठिकाणी दिवाळीसारख्या येत असतात. परिसरातील सर्व जनता या ठिकाणी विशेष करून उपस्थित असते. 2 दिवस 19 ते 20 क्विंटल अन्नदान केले जाते. सरासरी 20,000च्या आसपास लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. असा हा आगळा वेगळा सप्ताह सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येते आणि आनंदाने या ठिकाणी हा उत्साह सोहळा साजरा होऊन भव्य दिव्य यात्रा होते. या यात्रेत येणाऱ्या अनेक महिला येथील माहेरवासिनी सांगतात, आम्ही इतर वेळी येणार नाही, पण सप्ताह सोहळ्याला आल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणची परंपरा सर्व प्रकारे सुरू आहे.
माझं नाव अर्चना नीरज कुमार देशमुख. मी या गावची सून आहे. माझ्या लग्नाला 10 वर्ष कंप्लीट झाले आणि 10 वर्षापासून मी बघते हा कार्यक्रम अतिउत्साहाने सगळे गावकरी मंडळी साजरा करतात आणि सगळ्या माहेरवासिनी, सगळे गावकरी मंडळी एकजूट होऊन सगळ्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देतात आणि चांगल्या पद्धतीने पार पाडतात.
काय ताई?
मी नीता ठाकरे. हे नीता ठाकरे म्हैसपूरची, हे माझं माहेर आहे.
म्हैसपूर म्हणजे इकडे बरं.
दर्यापूर. दर्यापूर जवळ.
हा, यात्रेनिमित्त दरवर्षी येता काय?
दरवर्षी येतो आम्ही.
म्हणजे बाकी दिवाळी?
दिवाळीला येतो, पण दिवाळीपेक्षा आम्हाला याचं महत्त्व.
बरं बरं, या यात्रेचं तुम्ही कुठल्या ताई?
हा, यात्रेचं. मी इथलीच आहे. माझं माहेर इथलंच आहे, पण माझं सासर अकोला आहे.
असं.
त्या टायमाला नाही येत, पण या बजरंगबलीच्या सप्त्याला दरवर्षी येते. न वर्ष चाललेली ही म्हणजे परंपरा आहे.
हा ना.
इथलं हे बजरंगबलीचं म्हणजे
हो ना, 186 वर्ष झाले या परंपरेले.
आणि जागृत देवस्थान आहे.
बरं बरं.
म्हणजे आमच्या इथल्या म्हणजे माहेरीत म्हणजे दिवाळीला न येणाऱ्या म्हणजे किती माहेरच्या म्हणजे म्हाताऱ्या सुद्धा इथं यात्रेला येतात.
बरं.